काय सांगाल, सालेकसा दरेकसा या मधोमध पहाडी इलाका आहे आणि त्या इलाक्यामध्ये पुष्कळ मात्रावर रोड पूर्ण खराब झालेली आहे आणि घाटीसुद्धा आहे, काय सांगणार?
मी शंकरलाल मडावी. या गोंदियावरून डोंगरगडकडे जाणाऱ्या राज्यमार्गाची दुरवस्था या घाटावर झालेली आहे आणि इथे पुष्कळ हादसे होत असतात, दुर्घटना होत असतात या रोडाची खराबीमुळे. आणि इथले जनप्रतिनिधी म्हणावं लागेल, लोकप्रतिनिधी सुस्त आहेत, काही करून नाही राहिला आहेत. या काम बरोबर अगर यदि झाला नाही, हा काम करण्यासाठी मी सांगू इच्छितो तुम्हाला की 8-15 दिवसात या जर हा काम झाला नाही, तुम्ही याच्याकरिता प्रशासनाच्या विरोधात उपोषण करणार. इथं लागूनच कचारगड देवस्थान आहे आणि दरवर्षी इथं लाखोच्या संख्येने देशभरातून लोक येतात, आपल्या आपल्या चारपाई सुविधेने येतात आणि त्यांच्या येण्या जाण्यासाठी हे रस्ताची दुरवस्था झाली आहे. दररोज इथून आपले लोकल लोक पण इथे येणं जाणं करतात आणि किती वेळा इथे हादसे झाले आहेत, तरी याच्याकडे प्रशासनाचा लक्ष नाही आणि प्रशासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे. मागे आम्ही 2-4 वेळा पत्रव्यवहार पण केला आहे, तरी पण हे काही ऐकत नाही आहेत. जर हा काम झाला नाही तर 8 दिवसात 15 दिवसात मी लोकांसोबत प्रशासनाच्या विरोधात इथं अनशन करणार आहे.
काय सांगाल, इथं जनप्रतिनिधी नेहमी म्हणत असतात की मी विकासाचं काम करतो, काय सांगाल आपण?
काही नाही, हे पाहता तुम्ही, असे रोडाची हालत आहे, रस्त्याची अशी हालत आहे आणि जनप्रतिनिधी काय करत आहेत, जाऊन सण कुदारी मारावचे काम करत आहेत. पण असे जे जे जिनाईन आहेत, जे झालं पाहिजे असे काम आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. माणूस काम करणार, जो प्रतिनिधी काम करणार त्याच्या पाठीशी जनता राहणार आहे. पण इकडे असं काम पाहून जनता त्यांना कसं काय हे करणार आहे, त्यांना माफ करणार नाही आहे.
आता काही दिवसानंतर निवडणूकसुद्धा लागणार आहे.
आणि निवडणूक हा एक भाग आहे, निवडणूक येतात आणि जातात, पण जनप्रतिनिधीचं काम असतो, त्यांचं कर्तव्य असतो की मी इथं आहो या पदावर, तुम्ही असं कामं केलं पाहिजे. झोपीत राहणे कामाचं नाही आहे.
आपण म्हटलं की आंदोलन करणार, कित्येक लोक असणार त्यामध्ये?
राहणार ना, क्षेत्राचे लोक असणार. आम्ही पहिल्यांदा बेवाटोला डेम बनवायसाठी किती वेळा आंदोलन केला, अखेर तर बेवाटोला झालं ना. आता लोकांना पाणी भेटत आहे, सिंचाईची चांगलं सिंचनाची व्यवस्था झाली आहे, लोक चांगलं शेती करत आहेत. तसंच
जर का हा रोड बनला तर किती नागरिकांना याची
आपल्या लोकल लोकांनाच नाही तर इथं लागून आहे छत्तीसगड, MP आणि सगळं दुरून येणाऱ्या लोकांना याचा फायदा भेटणार आहे. म्हणून याची प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.